रामकृष्ण हरी मंडळी, श्री स्वामी समर्थ. मी दीपाली मार्ग भक्तीचा या चॅनेलवर आपले सहर्ष स्वागत करते. आपण पाहतोय जगद्गुरु संत तुकाराम महाराज गाथा. आजचा अभंग क्रमांक एकवीस. विष्णुमय जग वैष्णवांचा धर्म, भेदाभेद ब्रह्म अमंगल. ऐका जी तुम्ही भक्त भागवत, कराल ते हित सत्य करा. कोणाही जीवाचा न घडावा मत्सर, वर्म सर्वेश्वर पूजनाचे. तुका म्हणे एका देहाचे अवयव, सुखदुःख जीव भोग पावे. या अभंगाचा अर्थ असा आहे की सर्व जग, त्यातील जिवंत प्राणी व जड वस्तू हे विष्णुमयच आहे असे जाणणे हाच वैष्णवांचा खरा धर्म आहे. भेद, अभेद, मतभेद असे वादविवाद हा एक अशुभ भ्रमच आहे. अहो, तुम्ही भागवत भक्त, भगवंताचे निस्सीम भक्त, तुम्ही ऐका हो ऐका आणि आपले हित जाणून घ्या. खरोखरच हित करून घ्या. कोणत्याही जीवाचा मत्सर करू नये. त्यातील सर्वेश्वराचे अर्थात भगवंताचे पूजन घडते, हे मोठे रहस्यच आहे. तुकाराम महाराज म्हणतात, सर्व जीव हे जणू काही एका देहाचे अवयव आहेत आणि त्यांनी भोगलेली सुखदुःख सर्वांच्या अंतर्यामी असलेल्या जीवालाच भोगायची असतात. त्यावरून हे लक्षात येते की दुसऱ्याला दिलेला त्रास किंवा त्याला केलेला मत्सर हा पर्यायाने एक भगवंताचा सर्वेश्वराचा मत्सर होतो. येथे भक्त हो, तुम्ही भागवत पुराणात ऐका, त्यात हा विश्वात्मकाचा उपदेश केला आहे असा एक अर्थ यात निघतो. असा या अभंगाचा अर्थ आहे. मंडळी, असेच नवनवीन अभंग ऐकण्यासाठी सबस्क्राईब करा मार्ग भक्तीचा या चॅनेलला. रामकृष्ण हरी. धन्यवाद.